सृष्टी संतोष जगताप. न माझे नाव सृष्टी संतोष जगताप. आज सा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्ये अविद्येमुळे झाले. हा क्रां हा समाजसुधारक महात्मा फुले यांचा संदेश आहे. ते केवळ समाजसुधारक न नाहीच, एक नवीन त नवीन तत्त्वज्ञान मांडणारे आहेत. तीन जानेवारी तीन जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवपासून संपूर्ण महाराष्ट्रभर बालिका दिन साजरा केला जातो. ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्यास दिलेली मानवंदना आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील येथील खंडोजी नवसे पाटील व लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. हीच बालिका पुढे महाराष्ट्राचीच नव्हे तर संपूर्ण भारताची आद्य शिक्षिका ठरली. हीच बालिका स्त्री शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या सावित्रीबाई फुले होय. क्रांतीज्योती महात्मा फुले, समाजसुधारक महात्मा फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. विवाह विवाहाच्या वेळी अवघ्या त्या नऊ वर्षाच्या होत्या. महात्मा फुले शेतात काम करत असताना पावल्या वेळात त्यांची मावस विधवा बहीण सगुणाबाई क्षीरसागर व सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाचे धडे देत असत. मिसेस मिशेल यांनी त्यांना नॉर्मल स्कूलमध्ये दाखल करून त्यांना शिक्षणासाठी प्रवेश दिला. ह्या ह्या दोघी ह्या दोघी स्त्री पुढे महारा महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्याध्यापिका व शिक्षिका ठरल्या. तुम्ही मला इथे बोलायची संधी दिली त्यामुळे तुमचं खूप आभार.